आणि एक महत्त्वाची बातमी आहे, संभाजीनगरमधील तोतया महिला I A S अधिकारी प्रकरणी आता या महिलेच्या अटकेनंतर तिच्या बॉयफ्रेंडला दिल्लीमधून अटक करण्यात आली आहे. मोहम्मद अशरफ असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याच्यासह आणखी एकाला केंद्रीय गुप्तचर यंत्रणांनी अटक केली आहे. अशरफकडून हेरगिरीबाबतचे खुलासे देखील होण्याची शक्यता आहे. मोहसिन शेख सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मोहसिन, संभाजीनगरमध्ये ज्या महिलेला अटक करण्यात आलेली होती तिच्या बॉयफ्रेंडला आता दिल्लीमध्ये अटक करण्यात आल्याची माहिती मिळते.
नक्कीच सागर, हे सगळं प्रकरण संशयाच्या भोवरात होतं. या महिलेला जेव्हा अटक करण्यात आलं तेव्हा तिला जेव्हा न्यायालयात हजर करण्यात आलं त्याचा संबंध थेट दिल्लीच्या बॉम्बस्फोट प्रकरणाशी जोडण्यात आलेला होतं. कारण या सगळ्या प्रकरणात जेव्हा दिल्लीत बॉम्बस्फोट झाला त्यावेळेस ही महिला दिल्लीत होती आणि त्यामुळे तिचा काही संबंध आहे का याचा तपास यंत्रणा करत होती. सोबतच तिच्याकडे अफगाणिस्तान आणि पेशावरचे अनेक नंबर सापडले होते, पाकिस्तानी आर्मीचे नंबर सापडले होते. त्यामुळे हे सगळ्या दृष्टीने पोलीस तपास करत होते आणि तिचा जो अफगाणिस्तानचा बॉयफ्रेंड होता तो जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत अनेक गोष्टी समोर येणार नव्हत्या. त्यामुळे पोलीस असतील, स्थानिक किंवा केंद्रीय तपास यंत्रणा असतील, ते सगळे या त्याच्या बॉयफ्रेंडचा तपास करीत होते. त्याचा फोन बंद होता, मात्र अखेर त्याला दिल्लीत बेड्या ठोकण्यात आल्याची माहिती मिळते. सोबतच त्याच्यासोबत आणखी एकाला देखील ताब्यात घेण्यात आल्याची देखील माहिती मिळते. केंद्रीय तपास यंत्रणा ह्या गेल्या अनेक दिवसांपासून त्याचा शोध घेत होते. दिल्लीतून तो जेव्हा मूळ ठिकाणी राहत होता तिथून फरार झाला होता, मात्र अखेर त्याला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहे आणि आता त्याला संभाजीनगरला देखील आणलं जाऊ शकतात आणि पुढील तपास केला जाणार आहे. मात्र त्याच्या अटकेनंतर आता आणखी मोठे खुलासे देखील समोर येण्याची शक्यता आहे. ज्या पद्धतीने या महिलेचं अफगाणिस्तान आणि पाकिस्तान कनेक्शन समोर आलं होतं, आता तिचा बॉयफ्रेंड देखील ताब्यात आलेला आहे. त्यामुळे त्याच्या तपासात आणखी काय काय समोर येतं हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. आर्मीचे, पाकिस्तान आर्मीचे नंबर कशासाठी होते, सोबतच तिच्या अकाउंटमध्ये जे बत्तीस लाख रुपये आले होते आणि एकोणीस कोटीचा जो चेक सापडला होता, ही सगळी प्रकरणं आता समोर येण्याची शक्यता आहे. मात्र आताची ही सगळी मोठी अपडेट आपल्याला म्हणता येईल की या बनावट I A S प्रकरणी तिचा बॉयफ्रेंड ताब्यात आलेला आहे आणि आता या सगळ्या प्रकरणात आणखी मोठे खुलासे देखील होण्याची शक्यता आहे.
नक्कीच मोहसिन, त्यामुळे या प्रकरणातून नेमकं काय समोर येतं हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.